जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम सर्व बहिणीला या भावाकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज कवी सोपानदादा यांचं एक गीत सादर करीत आहे. गीत आहे दारूवरती, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला Gautam Inkar यूट्यूब चॅनलवर नाव आहे, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. कधी माझ्या घरधन्याची, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल, दारू पायी नवरा माझा मेलेला उठल, दारू पायी नवरा माझा मेलेला उठन. कधी माझ्या घरधन्याची, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल, दारू पायी नवरा माझा मेलेला उठल, दारू पायी नवरा माझा मेलेला उठल. रोज आई बापाची घेतो यान, रोज दारू पेवोनी करतो या घाण. रोज आई बापाची घेतो यान, रोज दारू पेवोनी करतो या घाण. अंगावर ओकल आणि, अंगावर ओकल आणि कुठेही थुकल. कधी माझ्या घरधन्याची दारू सुटन, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटन. महिन्याचा पगार दारूत जातो, पगाराच्या दिवशीही रिकामाच येतो. महिन्याचा पगार दारूत जातो, पगाराच्या दिवशीही रिकामाच येतो. संसार कसा माझा, संसार कसा माझा सुखाने नटल. कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. घरात मजला त्रास देतो फार, बाहेर लोकाचा खातो या मार. घरात मजला त्रास देतो फार, बाहेर लोकाचा खातो या मार. नाक फुटल तर कधी, नाक फुटल तर कधी डोकं फुटल.
कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. दारू पायी नवरा माझा, दारू पायी नवरा माझा मेलेला उठन, कधी माझ्या घरधन्याची दारू सुटल. धन्यवाद.